सुरेश खाडे आणि मोहन वनखंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू. मिरज मतदारसंघात पंचनामा पदयात्रा काढणार सिद्धार्थ जाधव. मिरज मतदारसंघामध्ये पालकमंत्री असणारे सुरेश खाडे हे वारंवार म्हणतात की रस्त्यासाठी कितीतरी कोटी निधी मतदारसंघात आणला, पण मिरज मतदारसंघामध्ये रस्त्याची मोठी दुरावस्था असल्याची टीका शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांनी केली. निधी हा फक्त टक्केवारीसाठी आणि ठेकेदार पोसण्यासाठी आणला जातो का, असाही आरोप त्यांनी केला. याबाबत लवकरच मिरज मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतर्फे भव्य पंचनामा पदयात्रा काढणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली.
आमदार सुरेश खाडेंकडून, पालकमंत्र्यांच्याकडून कोणतेही मिरजेत भरीव काम झालेलं नाही. तसंच त्यांनी ग्रामीण भागातसुद्धा विकास केला नाही. तर ते जे सांगतायत आणि जी भली भली जी मोस्टर लावलेली आहेत की हजार कोटी आणले, दोन हजार कोटी आणले, तर त्या त्यांनी हा निधी आणला कुठं याचा पंचनामा करण्यासाठी आम्ही लवकरच महाविकास आघाडीतर्फे पंचनामा यात्रा सुरू करणार आहोत. पूर्ण मिरज मतदारसंघामध्ये जिथं जिथं त्यांनी कामं केली त्या कामाचं एस्टिमेट किती, त्याचं बजेट किती, त्यातून खरा निधी किती गेलेला आहे, त्या कामाचं क्वालिटी कंट्रोल बघितलं का, आज रस्ते बघितले, रस्त्यात तुम्ही क्वालिटी बघितली का, वालचंद कॉलेजला कॉन्ट्रॅक्ट क्वालिटी कंट्रोल लॅब आहे त्याची काय तपासणी झाली का, याचा पंचनामा हा आम्ही महाविकास आघाडीतर्फे येत्या आठ दिवसात आम्ही महायात्रा काढणार आहे, महा पंचनामा यात्रा, याचा विकास आम्ही करणार आहोत. मिरजकरांना भाजपमधून दोन उमेदवार दिसायला लागले, एक मोहन वनखंडे सर आणि दुसरे आमदार खाडे. आज विचार करा, मागच्या सहा महिन्यापूर्वी इथले आमदार स्वतः म्हणत होते सत्तेची मस्ती धुंदीमध्ये की पुढचा उमेदवार विरोधी पक्षाचा उमेदवार मीच ठरवणार, परंतु नियतीनं त्यांच्यावर आज वेळ आणलेली आहे की त्यांची आज अशी त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे की पुढची उमेदवारी मला मिळते का नाही. त्यांचेच पी ए आज मोहन वनखंडे दंड ठोकतो त्यांच्या पुढे उभा राहिलेले आहेत. आमचं तर ठाम मत असं आहे की वनखंडे सर आणि आमदार खाडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि जरी त्यांनी समजा जर दुसऱ्या पक्षात उभा राहिले तरी कुठल्याही परिस्थितीत अपक्ष उभा राहून खाडेंना किंवा भाजपला निवडून आणायचं त्यांचं गणित आहे. पण हे गणित पूर्ण मिरजकरांना समजलेलं आहे, त्यामुळे या भाजपमधून कोणी उभा राहो मिरजकर ह्यावेळेला त्याला जुमानणार नाही, त्याला झगडून टाकणार आहे. मिरज मतदारसंघाची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर मिरज मतदारसंघ हा पूर्ण टक्केवारीमध्ये बुडून गेलेला आहे. कुठलाही काम टक्केवारी, कुठलंही एखादं काम असू दे टक्केवारी. त्यामुळं मिरजेतले कॉन्ट्रॅक्टर आज कुठलाही समजा एखादा बी ई सिव्हिल माझा तरुण इथला होतकरून एक कॉन्ट्रॅक्टर असेल, सामान्य घराला एखादा बी ई सिव्हिलला एखादं शासकीय काम करायचं असेल तर त्याला टक्केवारीला समजावं लागतं. टक्केवारीमुळे तो काम चांगलं करू शकत नाही. त्यामुळे कितीतरी मुलं, आणि आज सगळ्यात महत्त्वाचं मुद्दा की प्रत्येक गावामध्ये एक ठेकेदार हा पोचलेला आहे.
त्या ठेकेदाराच्या मार्फतच ही सगळी हजारो कोटीची कामं केली जातात आणि जर दुसऱ्या कोणाला पाहिजे असेल तर त्या टक्केवारीशिवाय त्याला काम मिळत नाही आणि बाकीचा बारीक कॉन्ट्रॅक्टर इथं टक धरू शकत नाही. ठराविक ठेकेदारांनाच माझं ठाम मत आहे की मला असं सुद्धा वाटते की पालकमंत्र्याची या टक्केवारी जे ठाम ठोकेदार आहेत त्यांच्यात पार्टनरशिप सुद्धा असावी, भागीदारी सुद्धा असावी, याची सखोल चौकशी आता हे ईडीने करावी.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.